त्यांच्या सगळ्या हालचाली वेड्यासारख्या, म्हणजे त्यांच्याकडून शहाणपणाची अपेक्षा पण करायचीच नाही. तो पहिल्यांदा गेला, गेटमधनं आत जायलाच दोन वेडे एकमेकाबरोबर बोलत होते. पहिला वेडा दुसऱ्या वेड्याला म्हणत होता, "हे, तुला कळलं काय?" तो म्हणला, "काय?" "उद्याला मी मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे." दुसरा म्हणला, "छे, तू घेऊच शकत नाहीस." तो म्हणला, "का? मी कुठं अजून राजीनामा दिलाय?" म्हणला. तसंच पुढं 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 तो गेला. एक वेडा बर्फ असा टांगलेला होता, बर्फ. त्या बर्फाकडे असा एक टक बघत होता, एक टक, अजिबात डोळे सुद्धा हलवत नव्हता. तो असा वर बघतोय, तो माणूस पाठी बघून आला, त्याच्याकडे बघितलं, वेड्याचं त्याच्याकडे लक्षच नव्हतं. म्हणून माणूस त्याच्या पुढे गेला, तरी वेड्याचं आपलं एकटक बघायला लागलाय. नंतर त्या माणसाने वेड्याला हात लावला, म्हटला, "ए दादा, दादा." त्याच्याकडे बघितलं नाही. तो म्हणला, "काय? काय झालं?" तो म्हटला, "अहो, एवढे एकटक काय बघताय तुम्ही?" तो म्हटला, "बघायला लागलोय, बर्फाला लिकेज कुठं आहे, थेंब थेंब पाणी पडायला लागलंय," म्हणला. त्यानंतर काय झालं, तो पुढे गेला, पिण्याच्या पाण्याचा नळ होता, नळाला हात करून एक वेडा असा बसला होता. त्यानं विचारलं, "ए बाबा, काय करतोस?" तो म्हटला, "काय नाही, मासं पकडतोय, मासं." तो म्हटला, "मासं पकडतोस? बर बर, पकड," म्हटला. तसंच पुढे गेला, सगळ्याला भेट देत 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 परत जायचं म्हणून आला, तरी त्या पाण्याच्या नळाजवळ अजून तो वेडा तसाच बसलेला होता. ह्याच्या लक्षात आलं, अर, हे मासं पकडायला लागले वाटतं. त्याच्याजवळ परत गेला, त्याला विचारलं, "ए बाबा, किती मासं पकडलेस?" वेडा म्हणला, "काय खुळचट आहेस का काय, वेडा आहेस? नळाच्या पाण्याला काय मासे येतात होय?" अशा प्रकारे पुढं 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 गेल्यानंतर वेड्यांच्या वेगवेगळ्या करामती त्यांना पाहायला मिळतात. यानंतर काय होतंय बघा, आपल्याकडं म्हणजे ग्रामीण भागामध्ये कुठली समस्या कधी कशी येईल काही सांगता येत नाही. आणि म्हणूनच एका मुलाला मुली बघायला जायचे असते. मग त्या मुलाला वर्णन त्या मुलीचं कसं करायचं? तर एक बाई, म्हातारी बाई असते, ती त्या मुलाला वर्णन कसं सांगते, दोनच ओळी सांगते, म्हणजे दोनच. रस्त्यानं जात होत्या दोन सुंदरी. नीट ऐका हा, ऐकू जर आलं नाही तर मी परत सांगणार नाही. रस्त्यानं जात होत्या दोन सुंदरी, एक उंदरी आणि दुसरी चिसुंदरी.
त्याच्यानंतर काय झालं, मला वाटतं इथं सगळ्या प्रकारचे प्रेक्षक मंडळी आहेत, म्हातारी माणसं आहेत, प्रौढ माणसं आहेत, कॉलेज कुंभार कॉलेज कुंभारने आहेत, सॉरी कॉलेज कुमार कॉलेज कुमारने आहेत, हायस्कूलची मुलं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची प्रश्न सगळी आहेत. आणि तसंच आता तरुण वर्ग म्हटलं की थोडंसं कुठलाही कार्यक्रम म्हटलं की सांगितलं जातं की काय तर जरा प्रेमावर बोला की म्हणून. आता मला काय माहिती नाही बाबा विकासवाडीत कसं काय वातावरण आहे, पण कॉलेज कुमार असतील असं गृहीत धरून काय झालं माहिती आहे, एका बागेमध्ये एक प्रियकर आणि प्रेयसी अमोरासमोर बसलेले असतात. बसल्यानंतर प्रियकर प्रेयसीला काय म्हणतो, प्रिये तू सध्या खूप बदलली आहेस, प्रिये तू सध्या खूप बदलली आहेस. ती म्हणते का? तो जरासा लाजतो, मग तिला म्हणतो, प्रिये तू खरंच बदलली आहेस, ह्याच्यापूर्वी कसं मी चुंबन घ्यायचं म्हटलं की तू डोळं बंद विटायचीस. ती लगेच म्हणते, माकड तोंड्या, मागच्या वेळेला डोळं बंद केलं, माझ्या पर्समधली 500ची नोट तूच मेल्या. तोच प्रियकर आणि तीच प्रेयसी एकदा हॉटेलमध्ये जातात, हॉटेलमध्ये बसतात, इकडं प्रेयसी इकडं प्रियकर, इकडं प्रेयसी इकडं प्रियकर. आणि मग ऑर्डर दिली जाते, चला एक प्लेट शेवपुरी द्या ना, एक प्लेट शेवपुरी. आता दोघं म्हटल्यावर एकच प्लेट हो, नवीन नवीन पहिलं प्रेम. एका शेवपुरीची प्लेट दोघांच्या मध्ये ठेवली जाते, ठेवायचा अवकाश प्रेयसी बका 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 खाते, ह्यो तिच्याकडे बघतच राहतोय, खाली बघतोय फर्स्ट, परत म्हणतोय चला शेवपुरी आणा, शेवपुरी आणली जाते, परत तिचं तसंच. लगेच काय म्हणतोय तो, थोडं थोडं खाना फिकारे, 8 दिवसाची काय उपाशी काय काय. ह्याच्यानंतर त्या दोघांचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर लाडात आली बायको, जी प्रेयसी होती ना ती लाडात आली. दोघं समोर बसून आता जेवत असताना ती त्याला म्हणते, आहो भरवाना, म्हणजे चारा, आहो भरवाना. हे अगोदरच वैतागलेलं असते हो दिवसभर काम करून, लग्नाच्या अगोदरच असते, रोज डे साडी डे सगळं असते ते. आणि लग्नानंतर मात्र कसं असते, ए डबा दे, माझा पट्टा दे, तू तेवढं तोंड बंद कर, तुझं थोबाड बंद कर गे बाई. हे लग्नानंतर होतंय. मग काय म्हणते, अहो भरवाना. ती काय म्हणते, अहो भरवाना. तो म्हणतो पहिल्यांदा दोन वेळा बघतो तिच्याकडे रागानं, तो काय भरवत नाही.
ती लगेच म्हणते, तुम्ही भरवायचं खरी उकाना घ्यायचा, उकाना, नाव घेत मला भरवायचं. तरी पण तो काय भरवत नाही. मग ती लाडात देऊन परत अंजारत गोंजारत म्हणते, आहो भरवा ना, नाव घेत घेत भरवा ना. त्याला राग येतोय. तो म्हणतो, चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे, चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे, घास भरवतो झिपरे थोबाड कर इकडे. आपल्या समोर सादर होत आहे.